अगदी सोपी आणि झटपट करता येणारी रेसिपी शोधत असाल तर एकदा लसूणी पराठा करून पहा. इतर पराठ्यांसाठी जसे सारण करायला लागतं तेवढे काम न करता झटपट करता येतं. एकदम चविष्ट रेसिपी आहे. पराठ्यांसाठी पहिले आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी परातीमध्ये अर्धा कप मैदा आणि अर्धा कप इथे हे गव्हाचं पीठ घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर नुसतं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अर्धा कप दूध घालूयात. रूम टेम्परेचरवरचं इथे हे दूध आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालूया. साखरमुळे पराठ्याला फ्लेकीनेस येतं. मीठ घालूया. पिठामध्ये मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालं की नंतर हे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं पाणी घालून याचं मौसूत असं पीठ मळून घेऊयात. इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवूयात आणि पराठ्यांसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. इथे मी दोन तीन चमचे तेल घेतले आहे. तेलाऐवजी बटर वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये धने पावडर घालूयात, थोडंसं हळद, जिरे पावडर, लाल तिखट, एक चमचा इथे मी गरम मसाला घातली आहे, अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घातलं तरीही चालेल आणि एक चमचा यामध्ये लसूण पेस्ट घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे पराठ्यांना लावण्यासाठी मसाला बनवून झालेला आहे. तर आता आपण पराठे बनवून घेऊयात. तर इथे हे पोळी बनवण्यासाठी जेवढं लागतं त्यापेक्षाही कमी इथे मी पीठ घेतलेले आहे आणि आता हे पीठ एकदम पातळ असे लाटून घ्यायची आहे. होईल तेवढं पातळ आपण याची पोळी लाटून घेऊयात. पोळी लाटून झाली की आपण जे मसाला बनवून घेतलेला आहे हे पोळीवर स्प्रेड करून घेऊयात. एकसारखा आपल्याला हे मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. एक दोन चमचेच आपण हे मसाला पोळीला लावून घेऊयात. मसाला हे पोळीला लावून झालं की आता आपण यावर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे अजूनच ह्या पराठ्यांचं चव अजूनच वाढतं. तर शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपण हे फोल्ड करायचं आहे. एकावर एक आपल्याला हे अशा प्रकारे फोल्ड करत जायचं आहे. यामुळे याला पराठ्यांना चांगले असे लेयर्स येतात. आणि फोल्ड करताना अगदी हलकं हलकं आपल्याला हे प्रेस करत पोळीला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे हे पोळी फोल्ड करून झालेली आहे. परत एकदा आपण याला रोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पोळी रोल करून घ्यायचं आहे.
रोल करून झाले की आता आपण हे थोडंसं प्रेस करून किंवा थापटून घेऊयात आणि थोडंसं डस्टिंग करून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून आता आपण हे एकसारखं असं लाटून घेऊयात. पुरीपेक्षाही थोडंसं मोठं आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचं आहे. पराठा हे थोडंसं जाडसरच असतं, तर इथे हे जाडसर असे पराठा मी लाटून घेतलेले आहे. पराठे आता आपण भाजून घेऊयात. तर तवा कडकडीत तापलेल्या तव्यावर आपण हे पराठा टाकूयात आणि दोन्ही बाजूने चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पराठा भाजून झालं की दोन्ही बाजूने आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. एक एक चमचा इथे मी तूप लावलेले आहे. तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तर इथे हे पराठा दोन्ही बाजूने चांगला असा खरपूस भाजले गेलेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे फक्त दहा मिनिटामध्ये डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी स्टफिंग वगैरे काही न बनवता इथे हे अगदी झटपट लसूणी पराठे बनवून झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.